कनवाड तमाशामध्ये राडा, 13 जणांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल. शिरोळ, कनवाड, तालुका शिरोळ येथे हजरत पीर जहामिया बाबा या उर्सातील लोकनाट्य तमाशाच्या कार्यक्रमात वाद झाल्याने अभिषेक नितीन खांडेकर, वय वर्ष 22, राहणार कनवाड यांच्यावर चाकू, फरशी व फायटरने हल्ला करून जातीयवादीय शिवीगाळ केल्याची घटना शुक्रवारी रात्री 12:30च्या सुमारास घडली. या प्रकरणी अरबाज उर्फ अबू रफिक पटेल, मतीन बुरान, सोहेल बुरान, अरबाज बुरान, अलीम बुखारी, मोहम्मद इनामदार, कार्तिक कुपाडे पाटील, इरफान चिल्लू, रईस इनामदार, तौफिक इनामदार, शुभम जाधव, अकीब सनदी, सर्व राहणार कनवाड, तालुका शिरोळ, तसेच इजाज इनामदार, राहणार दानोळी या 13 जणांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद जखमी अभिषेक खांडेकर यांनी शिरोळ पोलिसात दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की कनवाड या ठिकाणी हजरत पीर जहामिया बाबांचा उरूस सुरू आहे. या उर्साच्या निमित्ताने शुक्रवारी रात्री दर्ग्यासमोर लोकनाट्य तमाशा ठेवला होता. हा कार्यक्रम सुरू झाल्यानंतर संशयित आरोपीने फिर्यादी खांडेकर व इतरांना मोठमोठ्याने हिंदीमधून जातीवाचक शिवाय करून तुम्हाला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिली. शिवाय जमावातील अरबाज पटेल याने हातात चाकू घेऊन खांडेकर यांच्या पायावर मारून जखमी केले. त्याचबरोबर फायटर व फरशीने मारहाण करून एकेकाला खल्लास करतो अशी धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. अधिक तपास जयसिंगपूर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर रोहिणी सोळुंके करीत आहेत. पडद्यामागच्या बोक्याची चर्चा. कनवाड उर्सातील झालेल्या घटनेनंतर पडद्यामागच्या बोक्याने बऱ्याच हालचाली केल्याचे समजते. याबाबत पोलीस स्टेशन परिसरात याची चर्चा सुरू होती. हा बोका गुन्हेगारी वृत्तीचा असल्यामुळे समजते. एकंदरीत पडद्यामागचा हा बोका कोण आहे याची चर्चा जोरात सुरू आहे.